या ज्या जेवायला या. जेवायला लागले आम्ही. अगं मी खास तुला काय घ्यायचं ते तुला घे.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश जयंतीच्या किंवा गणेश आगमनाच्या माझ्याकडून तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि येणारे आज ही गणेश, आजपासून गणपती येतात आहे. तर सगळ्यांच्या संसारात परपंचातलं सगळ्यांच्या जीवनातलं दुःख दूर व्हावं, विघ्नेश्वराने सगळ्यांच्या पाठीमागची विघ्न टाळावी हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना.
अगं त्याला टाक ते मारायला लागलं.
तर सगळ्याला गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला गणेश गणेशांनी सगळ्यांच्या मागची इडापिडा टळून सुख समृद्धी संतती ऐश्वर्य आणि सगळ्याच्या मागलं इडापिडा टळून चांगलं सुख समृद्धीचा दिवस यावं हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना. तर सगळ्यांचं जेवणही झालं का, नाश्ता पाणी झालं का? तर आमचं आता चालू आहे, भात केलाय आम्ही. बघा इथं भात केलाय नुसतं आज खायला.
हं.
तर आम्ही दुसरं काय जे चपाती बिपाती काय केलं नाही, भातच केलाय ना. तर या नाश्ता जेवायला लागलोय आम्ही, भात केलाय, दूध आहे, दूध भात आज खातोय आम्ही.
तू पण ते साखर घेते.
अं, दही घ्यायचं असेल तर घे रे.
नको दही, दह्याची कढी पिढी करायला हवी.
हां,
राहिले
घे पडतं.
भात गेलाय अजून. मला ते बघून भात लय होईल.
मला पण नाही, मला एवढाच खातोय, मला तर कुठले भुकाला आहे.
त्या अयो, मला बी टाकायची साखर, एवढं खाते.
ए तुला घे.
खावा की थोडं तुम्ही.
अ, काय सुटलं.
भाऊनं खाल्लाय शिरा, त्यामुळे भाऊ आज नको म्हणते ते.
हां, मी खाल्लं शिरा.
अगं दही घे किती घे.
काय नरड्यात थोडंसं माझं पण
तर आम्ही एका दही दूध भात खातोय. आज काही जेवण नाही केलं दुसरं,
अयो, काय नाही केलं.
चपात्या बी नाही ते केले आज.
ते तीन बऱ्याच नेले तुम्ही रानात, तसेच राहिले. अरे हे असलं काढलं खाल्लं.
भाऊनं खाल्ला शिरा, त्याच्यामुळे नको म्हणायला लागले आता.
लय पातळ झालं.
ते गरम लय टाकला असेल तो, त्याच्यामुळे झाला असेल तसं.
आंबट आहे का बघ, नाही तर ते दूध टाकायला बरं.
तर आम्ही लागलो आता जेवण करायला. <clears throat> या मित्रांनो तुम्ही बी जेवायला. गरा भाजायचा आहे, गरा संपला त्याच्यामुळे गरा भाजायचा आहे. गरा आणलाय. तुम्हाला बरं आहे का म्हणून विचारत होती, सांगा तुम्हाला बरं आहे का? त्या दिवशी अपघात काय झाले ते.
बरं आहे, बरं आहे, बरंच आहे. काय एक दिवशी काय कळलंच नाही, बोलायला सुद्धा बंद झालं. काय करावं, काय बी होतं एक एक. काय करावं.
म्हणजे आहे ते तांदूळ पकडले
हं, नाही
आंबा खायला
नाही मला व्हायला कुठे ठेवू आता विष होतं दही.
आता ते राहिलेलं दूध टाकावं त्याच्यातच.
म्हणे. तुला भात खायचा काय?
नाही खात यायचा केला.
दुधाचा भात आहे खाईन. भाऊला एक दिवशी लय अपघात झाली, पण गोळ्या औषध खाल्लं, <clears throat> तसली पुडीनं हे फरक पडला जरा, खाल्ले त्याच्यामुळे बरं वाटायला लागलं. त्या दिवशी लय जास्त येडवणे. तर कोणी कोणी गणपती आणले असतील, कोणी कोणी बसवत असतील. आमच्याकडे काही गणपती लक्ष्मी नाही, पण आम्ही चुलत भाऊच्या रानात जातो करू लागायला. मला आवडते तर <clears throat> लक्ष्मीला अब्दू लागायची, तर मी जाणार आहे तिकडं.
बा भात घे बा माझं.
बस मला काल तर मी अख्खा दिवसभर जेवलोच नाही,
नाही अरे भूक लागत हो. तरी काम कर, तुला काम पडते.
उपासच घडला मी घडला काल.
आणि चहा उरून राहिला होता इथे.
एवढा एवढा आहे.
राहू दे ते तसाच राहतोय भाजलेला शाबू, केलेला राहत नाही, तसंच राहू दे त्या डब्यातच. परवा दिवशी खायला येतोय सोमवारला बी.
आज कोणावर आयतवार आहे का?
रात्री करीन म्हणलं, केलाच नाही, ते तसंच आहे.
आज आयत शनिवार.
शनिवार आहे आज.
आज जनाला सांगितलं असतं.
राहतोय तसाच परवा दिवशी. उद्या सांगू आता त्याला कटिंग करायला. आज रानात गेलाय
ते म्हणतो मला सांगवाच पोचत नाही, काय करावं म्हणतो. घरी बाया सुद्धा सांगत,
ते असतो दुकानात तिकडं,
बघ
आणि ते बायाने जवळ सांगितलं की त्याला
बाया नाही तर सांगत बस.
बाहेर जाते शेप घेऊन त्यांच्या मागं काय या काम आहे का?
ध्यान राहत नसेल बायांना, ते सांगायला काय करणार. भाऊची कटिंग करायची, ते माणूस येतो घरी कटिंग करायला. तर मित्रांनो मग आता गरा भाजायचा आहे आम्हाला बी.
लय आणलं घरावर.
इतका जरा कशाला? अयो
तर आमचा गरा संपलाय, त्याच्यामुळे गरा आणलाय. तर गरा भाजायचा आहे, त्याच्यामुळे कढाई ठुलीवरी. जेवण झालं आमचं.
बघ जिजे गरा बा चाळीत.
चाळावं लागतं, काही बी निघतं त्याच्यात.
मग
ए भात घे की अजून मला उगं थोडा राहू दे.
तर तुमच्या मित्रांनो काय गणपतीची तयारी हे कुठवर आली, कसं काय चाललंय?
त्यांच्यात जनाबाच्यात गणपती बसत होते, पण ते त्यांचं ते भावकीतलं बा दीर वारलाय, चुलत दीर. आज चार पाच दिवस तर झाले, पाच दिवस तर झाले आज.
अरे मग काय गवत नाही.
ती कोणा ते शेवटच्या दिवशी सांगितलंय बसवायला.
हं, हं. ती काय लागली पुढे आणलेली असं पाण्यातच वाचायची का?
हं.
हं, तेच नाही.
तर आमचं एक घरा बाजून ठेवायला लागले, उलच्यानं कसलं पोळायला लागलं, त्या कढईत ठेवलं तर बाहेर काढून ठेवायला पाहिजे होतं, पोळायला लागलं. चला मग मित्रांनो, तुमची कुठवर आली तयारी? तुमच्यात लक्ष्मी आहे आहे त्या का नाही त्या? पाऊस बिऊस आहे का नाही तुमच्याकडं? पाऊस आता दोन दिवस झाले उघडलाय, आज गणपतीचा आला तर बरं होईल की पाऊस पण.
काय ते खरं.
ज्वारी आता कधी पेरायला लागते ती?
या महिन्यातच करते ती.
आपलं आता उडदाचं रान टाकलंय रुटरून पेरायला, काय त्यात नाहीच तर काय उपयोग आहे त्या उडदाला? फुकट सात साठ हजार रुपये गेलं.
ते पाच एकरात काय केले का नाही?
इथं इथं पाच वेळा नाव नाव काढलं करत ना.
भाऊ बी बोलला आज बरं आहे. भाऊ म्हणत होते सगळे या बरं आहे का, बरं आहे का म्हणून. बरं आहे म्हणून सांगा भाऊ आता मला बरं वाटतंय म्हणा. गोळ्या गोळ्या औषधं खाल्ल्यापासून, पाणी पिल्यापासून.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे साहेब जरा. हा. तरी तरी बरं अवसाने ना आम- बोलणं जरा तोत्रच यायला लागले अजून.
पण आता जरा थोडं बरं वाटतंय, नाही तर हे होतं. चला मग मित्रांनो, करा जेवण हे तुम्ही. गरा भाजून, गरा संपल्यामुळं गरा भाजून ठेवायला लागले, कारण सारखा गराच लागतो खायला त्यांना. भावाला दुसरं काय खायला येत नाही का? गराच आवडतो सारखा.
अहो, दोन टायमाला घरात काय वाटते, दुसरं काय गिळतच नाही.
आपली फॅमिली ती गरा म्हणजे काय कमेंट आली ती, पण गरा म्हणजे शिरा. रव्याला आमच्या इकडे खेड्यात गरा म्हणते ती. मग ती रवा आणायचा, गरा आणायचा किंवा रवा म्हणते तिकडं आमच्या इकडं. आणि ते गरा भाजायचा आणि त्याला रवा म्हणते तिकडं, गरा म्हणतो आपण. ती काय काय म्हणली आपल्याला गरा म्हणजे काय,
होतो का ह्याच्यात दूध पुढचं पुढचं ठेवून?
पण गरात रवा.
कशात ते
हं?
राहू दे तुझं, राहू दे, राहू दे, नाही लय राहू दे.
राहू
तर चला मित्रांनो, मग करा जेवण म्हणा भाऊ तुम्ही.
चला दे, चला जेवण करा, जेवण कर का अजून अजून तो तोत्रच येते बोलणं बघा. हा. आता घरा खातो दोन टायमाला, दुसरं काय खावं वाटत नाही आणि खावत बी नाही, गिळतच नाही.
आज मी सगळ्या आम्ही सगळ्यासाठी भातच केला, दूध भातच खाल्ला आज. चपाती नाही आणि भाकरी नाही काय. कालच्या चपात्या केलेल्या तीन पारा तशाच देऊन टाकल्या परवा दिवशी. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय. सगळ्याला परत गणेश जयंतीच्या सगळ्यांना परत एकदा अजून हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. भाऊला काय चव लागत नाही मध्ये ते तोंडाला खायला. आता काय खाऊ वाटते मग भाऊ, चव लागत नाही म्हणल्यावर?
काय नाही, काय नाही, माणसाचंच नाही कशावर, कशावरच माणसावर नाही. तेवढा भूक लागते मग घरात तेवढा खातो नाही.
दुसरं काय खाऊ वाटत नाही म्हणते ते, चव नाही तोंडाला.
कशावरच कशावरच माणसं होईना.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू चवीचं काहीतरी द्यायली. चला धन्यवाद, बाय.